गणेशोत्सव मंडळ वर्ष ब्याण्णवे.
गदाचं वजन आहे एक किलो तीस ग्राम.
एक वाल एकावन्न हजार रुपये नागेश देसाई.
दहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर पावणे तीन वाल.
चरणी अर्पण केलेली भाविकांनी सोन्याची बांगडी आहे.
अकरा लाख वीस हजार रुपये राजेंद्र लांजवळ तीन वाल. बोला गणपती बाप्पा. एकदम सुबक आणि सुंदर आहे बघा. चांदीची शिवलिंग आहे. या
मंडळाच्या वतीने छप्पन्न हजार रुपये. बांगडीचं वजन आहे चोवीस ग्रॅम आणि दोनशे मिलीग्रॅम.
साडेपाच लाख रुपये राजू.
तसाच डायमंड आलेला आहे, प्युअर डायमंड.
एक लाख एकावन्न हजार रुपये, एक लाख पंचावन्न.
लालबागच्या राजाच्या चरणी नवसा प्रित्यर्थ आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंचा तसेच वस्त्रांच्या लिलावाला आज जाहीर सुरुवात झालेली आहे.
कोणताही वजन आहे साठ ग्राम दोनशे मिलीग्राम, साठ ग्राम दोनशे मिलीग्राम. मंडळाच्या वतीने पाच लाख ऐंशी हजार रुपये, पाच लाख ऐंशी हजार रुपये. बोला किती? हा, पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये राटे. सहा लाख रुपये महेंद्रकर. त्यांनी दिला, तुम्ही आत्मा दिला. सहा लाख पाच, सहा लाख पाच हजार रुपये संजूबाई. सहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर पावणे तीन वाल. सहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर पावणे तीन वाल. सहा लाख पन्नास हजार रुपये महेंद्रकर तीन वाल. बोला गणपती बाप्पा. चांदीची शिवलिंग आहे. या शिवलिंग मध्ये नर्मदेश्वर लिंग आहे ती. या शिवलिंगचं वजन आहे एक हजार एकशे चौतीस ग्राम, एक किलो एकशे चौतीस ग्राम. मंडळाच्या वतीने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये. बोला एक लाख एकवीस हजार रुपये, एक लाख पंचवीस हजार रुपये संजूबाई, एक लाख पंचवीस, एक लाख सत्तावीस हजार रुपये परेशभाई, एक लाख सत्तावीस हजार रुपये परेशभाई, एक लाख सत्तावीस हजार रुपये परेशभाई. बोला एक लाख पस्तीस हजार रुपये संजूबाई, एक लाख सदोतीस हजार रुपये परेशभाई, एक लाख सदोतीस हजार रुपये परेशभाई एक वाल, एक लाख सदोतीस हजार रुपये परेशभाई दोन वाल, एक लाख एक लाख एकावन्न हजार रुपये परेशभाई, एक लाख एकावन्न हजार रुपये परेशभाई एक वाल, एक लाख एकावन्न हजार रुपये परेशभाई दोन वाल, एक लाख संजूबाई अडीच वाल, एक लाख साठ हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल, एक लाख पासष्ट हजार रुपये परेशभाई, एक लाख पासष्ट हजार रुपये परेशभाई दोन वाल, एक लाख पासष्ट हजार रुपये परेशभाई दोन वाल, एक लाख पासष्ट हजार रुपये परेशभाई अडीच वाल, एक लाख एकाहत्तर हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल.
हजार रुपये परेशभाई अडीच वाल. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये परेशभाई पावणे तीन वाल. एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये परेशभाई पावणे तीन वाल अडीच वाल. एक लाख सत्याहत्तर हजार रुपये संजूभाई पावणे तीन वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई दोन वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये संजूभाई परेशभाई एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई दोन वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई अडीच वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई पावणे तीन वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई पावणे तीन वाल. एक लाख एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये परेशभाई पावणे तीन वाल. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूभाई. गला गणपती बाप्पा. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई अडीच वाल. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये संजूबाई तीन वाल. बोला गणपती बाप्पा. नमः पार्वती पते हर हर महादेव.
राजा चरणी अर्पण केलेली भाविकांनी सोन्याची बांगडी आहे. अतिशय सुंदर असं रेखीव नक्षीकाम केलेलं आकर्षक या बांगडीचं वजन आहे चोवीस ग्रॅम आणि दोनशे मिलीग्रॅम. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये. सोन्याची बांगडी आहे दोन लाख सत्तेचाळीस हजार रुपये मंडळाच्या वतीने किंमत आहे चोवीस ग्रॅम आणि दोनशे मिलीग्रॅम वजनाची. पासष्ट हजार रुपये कारेकर, अडुसष्ट हजार रुपये कारेकर, दोन लाख अडुसष्ट हजार रुपये कारेकर. रहाटे दोन लाख सत्तर हजार रुपये रहाटे, ऐंशी हजार रुपये राजू तीन वार. बोला गणपती बाप्पा.
तीस ग्राम. या गदाचं वजन आहे एक किलो तीस ग्राम. एक लाख एकावन्न हजार रुपये. एक लाख पंचावन्न एक लाख पंचावन्न हजार रुपये अजमेरा दोन वाल. एक लाख पंचावन्न हजार रुपये अजमेरा अडीच वाल. एक लाख पंचावन्न हजार रुपये अजमेरा पावणे तीन वाल. एक मेरा एक लाख छप्पन हजार रुपये महेंद्रकर. एक लाख एक लाख साठ हजार रुपये महेंद्रकर. एक लाख एकसष्ट हजार रुपये अजमेरा. एक लाख बासष्ट हजार रुपये महेंद्रकर. एक लाख पासष्ट हजार रुपये अजिबाल. बोला गणपती बाप्पा.
लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांनी अर्पण केलेलं हे नक्षीदार छत्र आहे. आठशे सत्याहत्तर ग्रॅम असं या चांदीच्या छत्राचं वजन आहे. मंडळ पंच्याहत्तर हजार रुपये कृष्णा, पंच्याहत्तर हजार रुपये कृष्णा, ऐंशी हजार रुपये संघवी महेंद्रगड. बोला नव्वद हजार रुपये महेंद्रगड, हजार रुपये महेंद्रगड, ब्याण्णव हजार रुपये चिराग, ब्याण्णव हजार रुपये चिराग, ब्याण्णव हजार रुपये चिराग, ब्याण्णव हजार रुपये चिराग, पंच्याण्णव हजार रुपये संघवी, पंच्याण्णव हजार रुपये संघवी, पंच्याण्णव चिराग, नाईन्टी सिक्स थाउजंड, शहाण्णव हजार रुपये चिराग, एक तीन वार. बोला गणपती बाप्पा.
गणेशोत्सव मंडळ वर्ष ब्याण्णवे लालबागच्या राजाच्या चरणी नवसा प्रित्यर्थ आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंचा तसेच वस्त्रांच्या लिलावाला आज जाहीर सुरुवात झालेली आहे. वर्ष ब्याण्णवे लालबागच्या राजाच्या चरणी आलेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंच्या लिलावाला सुरुवात झालेली आहे. आणि एकावन्न हजार रुपये नागेश देसाई, एक वाल एकावन्न हजार रुपये नागेश देसाई, दोन वाल एकावन्न हजार रुपये नागेश देसाई, अडीच वाल एकावन्न हजार रुपये नागेश देसाई, पावणे तीन वाल एकावन्न हजार रुपये नागेश देसाई, तीन वाल. गणपती बाप्पा. एकवीस हजार रुपये सनी.
अनेक खेळा खेळाडूंचे नवस पूर्ण होत असतात, त्यातच एका भाविकाने बॅट अर्पण केलेली आहे गणरायाप्रती. मंडळाच्या वतीने चार हजार रुपये. बघू शकता, चार हजार रुपये, पाच हजार रुपये सचिन पारख, सात हजार रुपये भानुशाली, सात हजार रुपये, आठ हजार रुपये सांगवी, आठ हजार रुपये सांगवी एक वार, नऊ हजार रुपये सचिन, नऊ हजार रुपये सचिन पारख, नऊ हजार रुपये सचिन पारख अडीच वार, नऊ हजार रुपये सचिन पारख अडीच वार, नऊ हजार रुपये सचिन पारख अडीच वार, नऊ हजार रुपये सचिन पारख पावणे तीन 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 वार. बोला गणपती बाप्पा. तसाच डायमंड आलेला आहे, प्युअर डायमंड. त्याचा लॅब लॅब रिपोर्ट उपलब्ध आहे. फक्त याचा कॅरेट कमी आहे, point point thirty seven thirty seven pure नाही पण कॅरेट. मंडळाच्या वतीने पाच हजार रुपये, बारा हजार रुपये राकेश भंडारी, वीस हजार रुपये आर डी अडीच वार, वीस हजार रुपये आर डी अडीच वार, वीस हजार रुपये आर डी पावणे तीन वार, वीस हजार रुपये आर डी.
रेखीव अशी ही मूर्ती, या मूर्तीचं वजन आहे एकवीस ग्रॅम आणि मंडळाच्या वतीने याची किंमत आहे अकराशे रुपये. चार हजार रुपये नक्षीदार काम केलेलं आहे. मंडळाच्या वतीने याची किंमत आहे बत्तीस हजार बत्तीस हजार रुपये. तीन ग्रॅम आणि दोनशे मिलीग्राम. तेहतीस हजार रुपये गौतम, चाळीस हजार रुपये महेश, रुपये विनायक, दोन वार पासष्ट हजार रुपये विनायक, पासष्ट हजार रुपये विनायक, पासष्ट हजार रुपये विनायक, एक वाल पासष्ट हजार रुपये विनायक, सहासष्ट हजार रुपये मनीष, सहासष्ट हजार रुपये मनीष, तीन वाल. बोला गणपती बाप्पा.
दहा लाख नव्याण्णव हजार रुपये संजूबाई एक वाल. दहा लाख दहा लाख नव्याण्णव हजार रुपये संजूबाई. अकरा लाख रुपये अशोक, अकरा लाख रुपये अशोक दोन वाल. अकरा लाख अकरा हजार रुपये अशोक, अकरा लाख अकरा हजार रुपये अशोक दोन वाल. अकरा लाख अकरा हजार रुपये अशोक अडीच वाल. अकरा लाख पंधरा हजार रुपये संजूबाई, अकरा लाख पंधरा हजार रुपये संजूबाई दोन वाल. अकरा लाख पंधरा हजार रुपये संजूबाई अडीच वाल. अकरा लाख पंधरा हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल. अकरा लाख पंधरा हजार रुपये संजूबाई पावणे तीन वाल. राजेंद्र लांजवळ अडीच वाल. अकरा लाख वीस हजार रुपये राजेंद्र लांजवळ पावणे तीन वाल. अकरा लाख वीस हजार रुपये, वीस हजार रुपये राजेंद्र लांजवळ पावणे तीन वाल. अकरा लाख वीस हजार रुपये राजेंद्र लांजवळ तीन वाल. बोला गणपती बाप्पा. गांधी एक लाख छत्तीस हजार रुपये गांधी, एक लाख छत्तीस हजार रुपये गांधी. एक लाख सदोतीस हजार रुपये हेमंत. एक अडतीस, एक लाख अडतीस हजार रुपये गांधी. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख अडतीस हजार रुपये गांधी. एक लाख एकोणचाळीस हजार रुपये हेमंत. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी पावणे तीन वाल. एक लाख चाळीस हजार रुपये गांधी तीन वाल. बोला गणपती बाप्पा.